नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन छात्रवृत्ती म्हणजे B A N S R F पोर्टलबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया पोर्टलला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजे बार्टी पुणे यांच्याद्वारे ही सूचना देण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन अधिवास अधिछात्रवृत्ती B A N R F portal doctor Babasaheb Ambedkar संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेमार्फत अनुसूचित जातीमधील विद्यार्थ्यांना पी एच डी या उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येते. विद्यार्थ्यांना बी एन आर एफ अधिछात्रवृत्ती योजनेचा अचूक लाभ अनुतयार करण्यासाठी पोर्टल तयार करण्यात आलेले आहे. पोर्टलच्या अनुषंगाने दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी बार्टीच्या संकेतस्थळावर B A N R F दोन हजार एकवीस व बी एन आर एफ दोन हजार बावीसमध्ये विद्यार्थ्यांनी दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपर्यंत अधिछात्रवृत्ती पोर्टलवर लॉग इन करण्याकरिता घोषणापत्र प्रसिद्ध करण्यात आले आहे. तथापि बी एन आर एफ दोन हजार एकवीस अंतर्गत एकूण पात्र शे पंच्याण्णव विद्यार्थ्यांपैकी दोनशे छा सदतीस विद्यार्थ्यांनी लॉग इन केले आहे. त्यापैकी एकशे सहा विद्यार्थ्यांनी अपूर्ण फॉर्म भरले आहे. तसेच B N F B A N R F दोन हजार बावीस अंतर्गत सहा सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांपैकी एकूण एकशे ब्याण्णव विद्यार्थ्यांनी लॉग इन केले असून ब्याण्णव विद्यार्थ्यांनी त्यांचे फॉर्म अपूर्ण भरले आहेत. बी ए एन आर एफ अंतर्गत सर्व पात्र विद्यार्थ्यांनी त्यांचे लॉग इन करणे अनिवार्य असताना देखील अत्यंत कमी विद्यार्थ्यांनी लॉग इन करून संपूर्ण माहिती भरली आहे. सदर घोषणापत्राद्वारे विद्यार्थ्यांना असे आवाहन करण्यात येते की दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपर्यंत खालीलप्रमाणे सर्व माहिती पोर्टलवर अद्ययावत करावी, जेणेकरून कार्यालयास पुढील कार्य प्रक्रिया राबविणे सोपी सोयीचे होईल. पोर्टलबाबत महत्त्वाच्या बाबी. पहिली आहे वेबसाईट सत्तावीस पॉईंट एक शून्य सात चार पॉईंट एक दोन दोन पंच्याऐंशी या लिंकवर लॉग इन साईन करावे. लॉग इन करून तुमची वैयक्तिक पी एच डीबाबत संशोधनाबाबत सर्व माहिती पोर्टलमध्ये भरणे आवश्यक आहे. तिसरं आहे पोर्ट प्रोफाईलमध्ये नमूद सर्व आवश्यक गोष्टी स्टारने नमूद करण्यात आलेल्या सर्व बाबी तपशील भरणे अत्यंत आवश्यक आहे. चौथा आहे कोणत्याही प्रकारची खोटी माहिती की अनावश्यक माहिती भरू नये. पाचवा आहे कागदपत्र अपलोड करताना त्यावर देण्यात आलेल्या सर्व आवश्यक सूचनांचे विद्यार्थ्यांनी पालन करावे. B N R F portal विद्यार्थ्यांना येणाऱ्या तांत्रिक अडचणीबाबत our mobile number पंच्याण्णव एकतीस पंधरा एकवीस चौदा सोमवार ते शुक्रवार सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत संपर्क करावा, असे विभाग प्रमुख अधिछात्रवृत्ती उमेश सोनवणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ही होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन छात्रवृत्ती म्हणजे बी एन आर एफ पोर्टलबद्दल आलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.